नमस्कार. परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पावसामुळे कोट्यावधी रुपयाचे नुकसान, शेतकरी झाले बेभान. गंगाखेड तालुक्यामध्ये पालम पूर्णा अतिवृष्टी पावसामुळे नागरिकांना क्षेत्रामध्ये तात्काळ पंचनामे करून शासनाने आर्थिक मदत द्यावी.
पाहिले सगळे.
तात्काळ त्यांनी मदत करावी असे सर्व संघटने व सर्व क्षेत्रामधून मागणी होत आहे. शासनाने होईल एवढे तात्काळ आर्थिक मदत व सर्वांना व्यवस्थित स्थलांतर करून पूरग्रस्त लोकांना तात्काळ जनावरांना याला मदत करावी अशी सर्व पक्षीय व सर्व थरातून मागणी होत आहे.
माऊली, कोणावाली ती? माऊली. माऊली, कोणावाली?
असे संकट कुणावर येऊ नये देवा. लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, OBC. चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे पाठवा. लाईव्ह परिस्थिती बघा, खरी परिस्थिती माझ्या चॅनलच्या माध्यमातून.
मंच आहे कोणाचं ऐक.
आता गाड्या धक्का लावू नका मग गाड्याला, काहीच करा कोण गाड्याला.
त्याच गाड्या खाली टाकायच्या उभ्या.
गाड्याला काहीच करू नका.
कांगणी.